दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मंगळवारी पंचवीस मार्च रोजी स्वराज्य जननी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या रथयात्रेचं सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जनकल्याण मल्टीस्टेटच्या वतीनं संस्थापक चेअरमन राजेंद्र पुंडलिक हजारे तसंच मुख्य कार्यकारी अधिकारी आशा राजेंद्र हजारे यांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रथयात्रेचं स्वागत केलं. या प्रसंगी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे सोलापूरचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे हे देखील सपत्नीक उपस्थित होते. त्यांनी देखील राष्ट्रमाता जिजाऊ मातेच्या पुतळ्याला अभिवादन करत या रथयात्रेचं स्वागत केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी जोरदार घोषणाबाजी करत मराठा जोडो अभियानाअंतर्गत काढण्यात आलेल्या राष्ट्रमाता जिजाऊ रथयात्रेचं स्वागत सोलापुरात केलं. या प्रसंगी या आयोजनामागील उद्देश आणि भूमिका अनेक मान्यवरांनी व्यक्त केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.